करीते सासू मारीते बर करीते खुर्ची का मिरची
काळ्या कलरची काळ्या. सासरा मारितो, सासरा मारितो, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची.
जाशील कैशी जाशील
तुम्ही खेळा, मी करते व्हिडिओ.
आता दुसरं खेळा.
काकू.
दुसरं कोणी खेळा आता?
ए खेळा ग खेळ. थांब थांब, मी खेळते आता. खेळा ए खेळा खेळ.
हे दोघं दोघं खेळा पटापटा.
बरं करीते.
सासू मारिते,
अगं पल्लवी, पल्लवी, चालू नको नुसती.
का मिरची,
एक पाय उचल, एक पाय हा.
खुर्ची का मिरची, सासरा मारितो, सासरा मारितो, खुर्ची का मिरची, नणंद बोलते, नणंद बोलते.
बरं करीतो. नवरा मारितो.
खुर्ची का मिरची.
झालं, बस झालं.
सुरेखा, सुरेखा माई बाई, सुरेखा खेळ ना पटकन.
इतक्या वेळ याव का?
मला माहितीच नाही, बसली दिसलं म्हणून आले सगळ्या.
आता लक्षात ठेव, दरवर्षी तीन दिवस पंचमीचे खेळतात.
उद्या हो का?
आता उद्या नाही, काल प- परवा, काल ना आज.
बर बर, आता नेक्स्ट टाइम.
सासू मारिते, सासू मारिते.
सासरा मारितो, सासरा मारितो.
खेळ खेळ, तुला खेळ ये का तू
सासू घेऊन चालली तुला पूजा.
खेळीस ना?
काय?
ए, खेळ की
खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासू मारिते, सासू मारिते, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासरा मारितो, सासरा मारितो,
जाशील कैशी बरं करीते, बरं करीते. जाशील कैशी, जाशील कैशी. बरं करीते, बरं करीते.
खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, नणंद बोलते, नणंद बोलते, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, जा आता.
जाशील कैशी, जाशील कैशी. जाशील कैशी, जाशील कैशी.
चला, कुणाला खेळायचं आता?
ए, कोण खेळणार आहे आता? पटकन खेळा.
नका का होणार माझं
खेळ का हे राहिली.
मला ये ना ग.
उड्या मारतात का उड्या? नुसतं फिरायचं. आपलं वय नाही आता खेळायचं, खेळायचं.
खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासू मारिते. खुर्ची का मिरची, सासरा मारितो, सासरा मारितो. माय सासरा लय माया करत होता बाई माझा. अगं बाई बाई बाई,
नवऱ्याला कोण काय म्हणणार काय?
हा, एवढंच मारतात, दुसरं कुणीच मारणार.
अशा उड्या मारायच्या काय?
मारिते, खुर्ची कशी, खुर्ची कशी. अगं मी तू ये. अगं ह्यो बघ, बघ इथं ह्यो. ये बघ ह्यो. हे ह्यो. ये ग, ह्यो बघ, ये ना ग तुला. माझा जीव आहे ना.
अगं नुसतं चल ग मध्ये.
अगं हा, तू मला मारायला आली.
इथे का बक्षीस द्यायचं का आपल्याला?
सासू मारिते, मारिते. अगं छान यायचं ग.
पायाचं ऑपरेशन जमत नाही मला.
या आता सगळे खेळा, तुम्ही एकटाच राहिला. या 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 या.
खूप वेळ झाला आलात काय?
येतंय हो, या.
होय? हाय, खूप वेळ झाला आलात? किती वेळ झाला आलात? किती वेळ झाला? सात वाजता? होय, लय वेळ झाला मग. मला माहितीच नव्हतं. मग तिकडं कुठं आवाज येते? पोरं काय सांगतात?
बसली कैशी म्हणजे.
खुर्ची गाणी काय ती खुर्ची ना.
काय तर बसलत ना भाऊ, बसा मावशी, बसा.
पायऱ्या गाण्या म्हणायला.
पायरे पायरे आपण सगळ्यांनी म्हणायचं यादवराया राणी रुसून बसली कैशी. मग एक जण जायचं सासू समजावायला, पुन्हा एक जण सासरा म्हणून जायचं, एक जण नणंद म्हणून जायचं, सगळ्यांना बाकी गोल फिरायचं नाही टाळ्या वाजत फिरायचं सासरा. यादवराया
राणी रुसून बैसली कैशी, यादवराया राणी रुसून बैसली कैशी, सासूरवासी सुन घराशी येईना कैशी, सासूरवासी सुन घराशी येईना कैशी, सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला, चला चला सुनबाई आपल्या घराला, माझ्या पाटला देते तुला, माझ्या पाटल्या देते तुला, माझ्या पाटल्या देते तुला, माझ्या पाटल्या देते तुला, तुमच्या पाटल्या नकोच मजला, तुमच्या पाटल्या नकोच मला, मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला, यादवराया राणी रुसून बैसली कैशी, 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 सासरा गेला समजावयाला, सासरा गेला समजावयाला, सासरा गेला समजावयाला,
चांगलं रुसायला लागलं.
समजावयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला, सुनबाई आपल्या घराला, तिजोरीच्या चाव्या देतो तुला, तिजोरीच्या चाव्या देतो तुला, नको नको तिजोरीच्या चाव्या, नको नको तुला तिजोरीच्या चाव्या, मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला, यादवराया राणी रुसून बैसली कैशी, यादवराया राणी रुसून बैसली कैशी, सासूरवासी सून घराशी येईना कैशी,
नणंद
नवरा नणंद गेली समजावयाला, चल चल वहिनी आपल्या घराला, चला चला वहिनी आपल्या घराला, माझे लाकेट देते तुम्हाला, माझे लाकेट देते तुम्हाला, माझे लाकेट देते तुला, माझे लाकेट देते तुला, तुमचे लाकेट नको मला, तुमचे लाकेट नको मला, मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची.
तुमच्या घराला. यादवराया बैसली कैशी.
ए, हळू.
यादवराया राणी रुसून बैसली कैशी. सासुरवासी सून घराशी येईना कैशी.
नणंद
जाऊ
जाऊ
जाऊ गेली समजावयाला.
जाऊ
गेली समजावयाला. चला चला जाऊ बाई आपल्या घराला. चला चला जाऊ बाई आपल्या घराला. माझी गळ्यातले गंठण देते तुला.
गळ्यातले गंठण देते तुला.
तुमचे गंठण नकोच मजला.
तुमचे गंठण नकोच मजला.
मी नाही यायची आपल्या घराला.
मी नाही यायची आपल्या घराला.
यादवराया राणी रुसून बैसली कैशी.
यादवराया राणी रुसून बैसली कैशी.
सासुरवासी सून घराशी येईना कैशी.
सासुरवासी सून घराशी येईना कैशी.
दीर गेला समजावयाला.
दीर गेला समजावयाला.
चला चला वहिनी आपल्या घराला.
चला चला वहिनी आपल्या घराला.
माझी गाडी देतो तुला.
माझी गाडी देतो तुला.
मला तुमची गाडी.
तुमची गाडी.
मी नाही यायची तुमच्या घराला.
मी नाही यायची तुमच्या घराला.
यादवराया राणी रुसून बैसली कैशी.
यादवराया राणी रुसून बैसली कैशी.
सासुरवासी सून घराशी येईना कैशी.
सासुरवासी सून घराशी येईना कैशी.
नवरा गेला
काय गं नवरा?
मी सांगितलं
राणी आपल्या घराला.
चला राणी
माझा लाल चाबूक देतो.
माझा लाल चाबूक देतो तुझला.
यादवराया राणी
घराशी आली कैशी.
हसली कैशी. यादवराया राणी घराशी आली कैशी.
सारखं हो.
मी रुसले बसले आता. मी नेणार होते तर तुला
आता या बायांना विचार, कोण खो खो खेळणार आहेत का?
दोन दोन नवरे.
नाही.
आधी ठरवा का?
आधीच तर लंगडी.
आधीच लंगडीला मी दोन पाय दिले.
हिला ए, हिला विचारा तिच्या संग राजू.
आपण चौघी
घेऊन
मला येत नाही.
आता इकडे चौघी खेळू का त्यांच्या बरोबर आपण एवढंच गाणं आहे.
असं.
लाट्या बाई लाट्या
आमच्या
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, लाट्या बाई लाट्या.
वाजव अलीकडे करा.
कुणीतरी एक सारंगी पेट्या.
एवढं गाणं तेवढं. लाट्या बाई लाट्या.
लय अलीकडं.
चपात्या करता करता पोळ्या लाट्या. हो, ए अंगठे बाजूला घे, असं कडाला धर.
असं कडाला एकदा हे सर माय पिल्लू. दिल्या मला सारंगी
अगं तिला करू दे ना, करायली ना तिनं.
नाही, ते उभा करा.
काग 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 माझ्या पाटल्या चोरल्यास काग चोरल्यास काग.
मला का गाणं म्हणली बाई पाटल्या तोडण्याचं?
देतीस का नाही?
त्यावेळेस पाटल्या नव्हत्या. माझ्या आईला देऊन टाकल्या हो. माझ्या माझ्या आईला दिल्या.
लाट्या बाई लाट्या.
बस झालं दुसऱ्या.